एकोणीस वर्षांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक अ, मोठा क्षण आला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच स्टेजवर.
हो, पाच जुलैला वरळी डोममध्ये मराठी विजय मेळावा.
बरोबर. आणि भाषणंही जोरदार झाली. आपल्याकडे काही यूट्यूबवरचे रिपोर्ट्स आणि भाषणांचे अंश आहेत.
हं.
तर आज आपण जरा या ऐतिहासिक मेळाव्यामागचा नेमका अर्थ काय, काय मुद्दे मांडले गेले आणि त्याचे परिणाम काय असू शकतात याची चर्चा करूया.
नक्कीच. म्हणजे एकोणीस वर्षांचा दुरावा संपवून दोघं भाऊ एकत्र आले, हेच मुळात खूप महत्वाचं होतं.
हो ना.
आणि वरळी डोममधली ती गर्दी प्रचंड, बाहेर स्क्रीन लावावे लागले लोकांना बघायला. वातावरणच एकदम भारलेलं होतं.
खरंय. आणि राज ठाकरेंनी भाषणाच्या सुरुवातीलाच फडणवीसांना जो टोला लगावला.
हो, की बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं, म्हणजे यांना एकत्र आणलं.
अगदी. त्यातला उपरोध अगदी स्पष्ट होता.
आणि उद्धव ठाकरेंनी पण तोच सूर पकडला. ते म्हणाले, आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला.
हां.
हा अण्णाजी पंतांचा उल्लेख, म्हणजे इतिहासाचा संदर्भ देऊन त्यांनी एक प्रकारे अ, काय म्हणतात त्याला, फुटीचं राजकारण करणाऱ्यांना संदेश दिला.
हं. बरोबर.
आणि ते वाक्य पण महत्वाचं, आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठीच.
म्हणजे एकंदरीत मुख्य संदेश काय होता या सगळ्यामागे?
स्पष्ट होता, मराठी हाच अजेंडा.
अच्छा.
केंद्र सरकारचं जे त्रिभाषा सूत्र आहे ना, त्यावर थेट सवाल उचलला त्यांनी. म्हणजे हिंदीची जी सक्ती होते असं वाटतं अनेकांना, त्याला कडाडून विरोध केला गेला.
हो.
राज ठाकरेंचा युक्तिवाद तर असा होता की हिंदी बोलणारी राज्य बघा आर्थिकदृष्ट्या मागे आहेत आणि जी राज्य हिंदी बोलत नाहीत ती पुढे आहेत.
हं.
मग आम्ही हिंदी का शिकायची, हा प्रश्न त्यांनी विचारला. म्हणजे त्रिभाषा सूत्राचा वापर करून हिंदी लादली जातीये का, हा मुद्दा त्यांनी मांडला.
आणि इतिहासाचा दाखला पण दिला त्यांनी की मराठ्यांनी राज्य केलं देशभर, पण मराठी नाही लादली कोणावर.
अगदी.
आणि एक भीती पण व्यक्त केली की भाषेवरून डिवचून मुंबई वेगळी करायचा डाव तर नाही ना?
हो, ती एक शंका त्यांनी बोलून दाखवली. पण त्याचवेळी अम, त्यांच्यावर जी टीका होते ना,
मुलांच्या इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणावरून.
हो बरोबर, त्याला पण उत्तर दिलं राज ठाकरेंनी. बाळासाहेब ठाकरे, स्वतःचे वडील श्रीकांत ठाकरे, अडवाणी, दाक्षिणात्य नेते, अभिनेते यांची उदाहरणं दिली की हे सगळे इंग्रजी माध्यमात शिकले, म्हणजे कडवटपणा हा रक्तात असतो, माध्यमात नाही.
अच्छा. हम्म. आणि उद्धव ठाकरेंनी काय म्हटलं यावर?
उद्धव ठाकरे म्हणाले, आम्ही कडवट मराठी बोलणारे हिंदू आहोत आणि मराठीसाठीच्या आंदोलनांना कुणी गुंडेगिरी म्हणत असेल तर ते चालणार नाही, असं स्पष्ट केलं.
म्हणजे भावनिक आणि भाषिक मुद्दे तर होतेच, पण थेट राजकीय आरोपही झाले, नाही का?
हो, झाले ना. उद्धव ठाकरेंनी भाजपवर समळ आरोप केले, महाराष्ट्रातले उद्योग बाहेर नेले, गुंतवणूक बाहेर नेली.
हम्म.
मराठी माणसाला तोडायचा प्रयत्न होतोय, बटेंगे तो कटेंगे असं ते म्हणाले.
आणि अदानींसारख्या विशिष्ट उद्योगपतींना फायदा करून दिला जातोय असंही म्हटलं.
हे आरोप तसे गंभीर आहेत.
निश्चितच. आणि याच्या पुढे जाऊन राज ठाकरेंनी भविष्याबद्दल एक इशारा दिला की आता पुढचा टप्पा असेल मराठी माणसाला जातीपातीत विभागण्याचा, त्या राजकारणापासून सावध राहा असं ते म्हणाले.
काय? अच्छा.
पण त्याचवेळी हेही सांगितलं की उगाच मारामारी नको, पण कोणी जास्त नाटकं केली तर मग कानाखाली आवाज काढलाच पाहिजे.
हं, म्हणजे आक्रमकता आणि सावधगिरी दोन्ही.
हो, पण म्हणाले की समोरच्याची चूक असेल तर आणि त्याचे व्हिडिओ काढू नका. एक प्रकारे तोल साधण्याचा प्रयत्न.
आणि या वर्तमानातल्या भूमिकेला बळ देण्यासाठी भूतकाळातल्या गोष्टी पण सांगितल्या गेल्या. तो बाळासाहेबांचा किस्सा राज ठाकरेंनी सांगितला.
हो, एकोणीसशे नव्याण्णवचा. सुरेश जैन मुख्यमंत्री होणार होते, पण बाळासाहेबांनी नकार दिला.
कारण?
सत्तेपेक्षा मराठी अस्मिता मोठी हा संदेश दिला गेला.
बरोबर. आणि उद्धव ठाकरेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा उल्लेख केला.
हो, ती आठवण त्यांनी करून दिली आणि शेवटी दोघांनीही एकजुटीचं आवाहन केलं मराठी माणसाला.
उद्धव ठाकरे म्हणाले, तुटू नका, फुटू नका, मराठी ठसा पुसू नका.
आणि त्यांनी फक्त शिवसैनिकांना नाही, तर भाजपमधल्या मराठी माणसांना पण एकत्र यायला सांगितलं. हे फक्त भावनिक नव्हतं, राजकीय आवाहन होतं.
आणि शेवटचा जो क्षण होता तो तर खूपच बोलका होता.
हो, राज ठाकरेंनी स्टेजवर सगळ्यांना बोलावलं. आदित्य, अमित, तेजस तर होतेच.
पण त्यांच्यासोबत सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, प्रकाश रेड्डी, महादेव जानकर, जयंत पाटील म्हणजे इतर पक्षांचे नेते पण.
अगदी. ते एक दृश्य म्हणजे फक्त ठाकरे बंधूंची नाही, तर एका व्यापक मराठी राजकीय एकजुटीची झलक होती असं म्हणायला हरकत नाही.
हं, म्हणजे एकूणच या मेळाव्याकडे पाहिलं तर काय दिसतं? ठाकरे बंधूंचं एकत्र येणं हे मराठी अस्मितेसाठी एक महत्त्वाचं प्रतीक ठरले.
हो, आणि अ, महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी नवीन समीकरणं तयार होऊ शकतात याचे हे स्पष्ट संकेत आहेत.
हं.
हिंदी सक्तीला विरोध आणि मराठी एकजूट हे मुद्दे केंद्रस्थानी होते.
पण ही एकजूट किती टिकेल किंवा याचं स्वरूप काय असेल हे बघायला हवं.
बरोबर. आणि इथेच मला वाटतं एक महत्वाचा प्रश्न उरतो. राज ठाकरेंनी जसा इशारा दिला तसे प्रयत्न खरंच होतील का भविष्यात मराठी माणसाला जातीपातीमध्ये विभागण्याचे?
बरोबर. आणि जर झालेच असे प्रयत्न
तर मग स्टेजवर दिसलेली ही एकजूट, जी फक्त ठाकरेंपुरती नव्हती, ती अशा राजकारणाविरुद्ध किती काळ आणि किती प्रभावीपणे उभी राहील, हा खरा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
वरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात. कोण विचारते त्यांना, तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात? तो एक गद्दार काल एक बोललाय, जय गुजरात.
मग किती लाचारी करायची?
भाषेवर मारहाण करणं हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही मराठी आहोत, आम्हाला मराठीचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रात मराठी बोलली गेली पाहिजे हा आग्रह चुकीचा नाही. पण एखाद्या व्यावसायिकाला मराठी येत नाही म्हणून मारहाण करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. अशा प्रकारची वागणूक आणि गुंडशाही ही योग्य नाही आहे.
जर महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस न्याय मागण्यासाठी आंदोलन करत असेल आणि त्याला जर का तुम्ही गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत.